पिल्ल्या, एक दोन मिनिटं त्याला हे घे ना.
काय?
हॅलो, स्वागत आहे.
स्वामिनी.
झालं का चहा पाणी? धन्यवाद. झालं का चहा पाणी दीपगिरी? आवाज केला, चालू केला, म्यूट होता. झालं का तुमचं चहा पाणी सांगा. काय झालं आता या कलरला मला सांगा. <laughs> हो का? मला नाही आवडत आहे माहिती आहे का? <laughs> मला बरेच कलर जे आहेत तर आवडत नाहीत, असं आहे दीपगिरी. झालं का तुमचं चहा पाणी सांगा. आमच्या तर आता झोपी झालेल्या आहेत बाबा. आहे मी तुम हा सानिया लाईफस्टाईल वर करा. झालं तुम्ही नाही.
नाही घेतला. <laughs> छान आताशी झोप झाली आहे माहिती आहे का, झोप झाली आहे आणि त्यानंतर म्हणलं चला स्वामिनीवर थोडंसं जे आहे तर लाईव्ह घ्यावं असं आहे. लाईक करा. हम्म, तिकडे का नाही येणार आहे दीपकगिरी, आज संध्याकाळी येणार आहे. तुम्ही येत नाही ना आता लाईव्हवर, त्यामुळे येत नाही मी. <laughs> असं काही नाही माहिती आहे का, टायमिंग भेटत नाही त्यामुळे येत नव्हते, पण आज येणार आहे रात्री नऊला. बघू आता तुम्ही येता का नाही तर. जरा काम असलं की मग येणं होत नाही त्यामुळे. आणि आता थोडासा टाइम होता तर म्हणलं चला अगोदर स्वामिनीवर करावं, कारण की बरेच दिवस झालं स्वामिनीवर असं बी हे टाकत नाही. विश्वास माझ्यामुळे काय तुमच्यामुळे नाही, फक्त मी बोलत आहे <laughs> असं काही नाही का हो. खूप काम असत. आता दसरा चालू नाही का सांगा, घरातली साफसफाई नाही का करायची, असं आहे. येणार आहे पण आज मी तिकडे नऊ वाजता. नाही आम्हाला अरे बापरे, नाही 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 दीपक गिरी माहित आहे का तिथं वहिनी आहे. <laughs> माहित आहे का असं आहे. हा ते तर खूप काम असतं माहित आहे का, काय करणार रोजच मडन त्याला कोण रड, असं आहे. जाऊ द्या, आज संध्याकाळी जे आहे तर तिकडे बी येणार आहे. सारखं सारखं टाइम नाही होता आणि बसावं पण नाही वाटत आहे दीपकगिरी, माहित आहे का. सारखं सारखं बसण्यानं बी हे होऊन जाते. काही नाही हो, मस्त राहा. <laughs> हो का, चॅनल कसं मोठं व्हायचं मग माझं मला सांगा. <laughs> बाकीचे कोणी असेल तर बोला, एकले दीपकगिरीच बोलत आहे. रेखाच्या पण फॉलो. हा कस काय कमी होता तिकडं मला नाही समजत आहे. कस काय कमी होतंय काय माहिती. खूप कमी झाले. हा काय होतंय काय माहिती, त्या तसंच होतंय. चॅनल पण जास्त.
यार मम्मी,
दीपकगिरी माहित आहे का त्याला काय होतंय तर?
मम्मा बंद केलं.
मीच बंद केलं पिल्या, तू किती वेळचं झालं बघते. रेंज आहे का दीपकगिरी मला सांगा. नंतर देते ना पिल्या तू आता. तुम्हाला माहित आहे का काय झालेलं आहे की सध्या व्ह्यूज जे आहे तर खूप डाऊन चालले आहे तो, त्यामुळे जे आहे तर काहीशीच करा वाटत नाही चॅनलवर पण. लग जादू क्या कोणीतरी
केलं चालू?
नजर लागली तुमची.
चालू केलं का?
आहे आहे रेंज आहे. ओके केलंय बघ. माहित आहे का तुमचीच लागली की काय मला सांगा. बाय चान्स तुमची नका लागू दे बाबा.
ताई ऑफर आहे, ऐकणार?
काय?
ऑफर आहे, दोन मिनिटं ऐकणार?
नाही नको,
ऐका फक्त, ऐकायला काय जाते, तेवढं ऐका तरी.
पण मी आता कामात आहे.
पण ऐका थोडं, आवडलं तर घ्या, नाही आवडलं परत पैसे भरायची गरज नाहीये.
बरं हा सांगा.
हे दोन्ही मिळणार तुम्हाला फक्त पन्नास रुपयामध्ये.
हा हा
जर ताईत मोठ लकीमधून मोठी वस्तूचं नाव आलं, इस्त्री आहे, चॅम्पियन कढई आहे, नायसर डायसर आहे, मिक्सर आहे, नॉनस्टिक तवा आहे, गॅस शेगडी आहे, हेअर ड्रायर आहे ताई, होम थिएटर आहे, टेबल फॅन आहे, मोबाईल आहे, हेअर हेअर स्ट्रेटनर आहे, कुकर आहे, चा आपटे पात्र आहे, चॅम्पियन कढई.
हा हं,
ताई तुम्हाला ह्या मोठ्या वस्तूंचं नाव आलंच तर ताई तुम्हाला इथं दीड दोन हजार रुपये भरायचे नाही. एकच प्राईज आहे ताई, फक्त चारशे नव्याण्णव रुपये. कधी कधी असं होतं कुपन कोरे निघतं, काहीच निघत नाही, हे बी लागत नाही, हे बी लागत नाही, छोटं बी लागत नाही आणि मोठं बी लागत नाही.
हं.
ताई जर ही पण नाही लागलं, ते पण नाही लागलं तर ताई तुम्हाला कम तुमचे पन्नास तर वेस्ट नाही जाणार. तुमचे पन्नास तुम्हाला कंपनीकडून एकशे एक रुपये, असे एकशे एकावन्न रुपये तुम्हाला जागेवर देणार, सोबत हे फ्री देणार. छोटं लागलं तरी फ्री आहे, मोठं लागलं तरी फ्री आहे, काहीच नाही लागलं तरी पण फ्री आहे. फक्त पन्नासचं कुपन आहे. जर मोठं नाव आलंच त्याच्यावर तुमचं लक बाय चान्स नाही तर चारशे नव्याण्णव रुपये भरायचे. जर छोटं आलं तरी दोन्ही पण फक्त पन्नास रुपयात परत पैसे भरायची गरज नाही.
नको बरं. आम्ही पण तेच बोलले आहे माहित आहे का. घ्या बाप, हे कोणाचं नको. तुम्ही देता का पन्नास रुपये सांगा, मी लगेच घेते. फोन पे करा, मी लगेच घेते मग. तुम्हाला ऐकायचं होतं ना, काय ऐकायचं होतं मला सांगा. असं होतं त्यामुळे जाईल मी करतो फोन पे करा मग. देव का नंबर सांगा, माझा नाही बरं का, त्यांचा देते.
काय करत काही नको, काही निघत नाही माहित आहे का? मी बऱ्याच वेळा फसले आहे. नंबर द्या. नको नको, मजाक केला हो. धन्यवाद म्हणला तेवढंच बास झालं माहित आहे का? मजाक केला. करतो खरंच नको. माहित आहे का, मी बऱ्याच वेळा जे आहेत असं एका ह्याच्यावर हे झालेलं होतं माहिती आहे का? एकदा केलं तर मी शंभर रुपयाचं, त्यामध्ये पण काय निघली, इस्त्रीच निघली. त्यानंतर केलं त्यात बांगड्या निघल्या माहित आहे का? काही वस्तू निघली नाही मला. इतके बाई कसं काय आहे माहित आहे का? असं आहे. त्यामुळे जे आहेत आता काही घ्यायचं नाही, त्यामुळे विश्वास राहत नाही. मला ऐकायचं पण नव्हतं, पण त्यांची इच्छा होती की दोन मिनिटं ऐकून तरी घ्या म्हणून. त्यांना माहिती आहे बायकांचं कसं असतंय, हे थोडंसं हल्ल्याला असते. ऐकलं की मग कसं वाटतं की हा चला आपल्याला एखादी वस्तू लागल, कारण की मीच दोन वेळा केलेले, त्यामुळे आता ही तिसरी बार होती, त्यामुळे नको म्हणलं. आपली मस्त झाली आहे. हा हे बरोबर आहे दीपगिरी. तुम्हाला कंटाळा येत आहे हो आता, ना काय सांगू, जाऊ दे ना. <laughs> जमतात हो का दीपगिरी? माहित आहे तुम्हाला असल्यांचं काही खरं नसतं, त्यामुळे मी तर जास्त विश्वास करत नाही कोणावरच. त्यामुळे सारखं चोवीस तास दार बंद असतं, कोणी ना कोणी कोणी ना कोणी तरी येणार हे येत असतं माहित आहे का? नाही हो. काममुळे जरा हो का, काय हरकत नाही दीपकगिरी. आज नऊ वाजता जे आहे तर मी तिकडे येणार आहे बाबा. काय होत आहे माहिती आहे का, कधी कधी बोलायला कोणी उरलं नसलं की मग बी नाही बसावंशी वाटत तिथं पण. घरातले कामाचे दिमा इथं जरी हसत असलं तरी दिमागामध्ये आपल्या आपल्या कामाचा लोड असतो, असं आहे. बरं खरंच मला ना मी आलो. हा देणार ना दीपगिरी, असं थोडी असतं मला सांगा. ओळख झाली हे म्हणल्याच्या नंतर तर हे होणार ना. ऍड्रेस न द्यायला काय झालं आहे दीपगिरी? तुम्ही या आमच्या वहिनीला किंवा तुमचं बाळ झाल्याच्या नंतर दोघे पण या, माहित आहे का? इथं खूप छान छान ठिकाण आहेत, मग फिरायला सध्या जाता येतं माहित आहे का? इथून लोणावळा खूप जवळ आहे, लोणावळ्याला जाऊया फिरायला, या वहिनीला घेऊन या पण. <laughs> नाही बाप्पा काय हो असं बोलताय? आम्ही जिथे राहते का तिथून लोणावळा खूप जवळ आहे, या वहिनीला घेऊन या. <laughs> बरं बरं मला <laughs> काय करणार सांगा?
मॉलला शॉपिंग खूप काय केली माहिती आहे, कानातले घेतले आहेत, पुन्हा आणखीन पॅड घेतला आहे किचनमध्ये लावायला, नाही का आपण म्हणतो डेकोरेशनसाठी. तर आता इथं काय लावता येत नाही, पण बघूया रूम चेंज झाल्याच्या नंतर तिथं लावता येईल. त्यानंतर जे आहे तर बरंच काय घेतलं आहे, पण वस्तू छोट्या छोट्या घेतल्या आहेत माहिती आहे का. तुम्ही व्हिडिओ बघितला आहे तर मग कमेंट का नाही केली मला आता सांगा. तुम्ही व्हिडिओ पाहिला, कमेंट का नाही केली? काय काय केली सांगा ना. तुम्ही पाहिला आहे ना व्हिडिओ मध्ये सांगा. आणि दुसरी जी केली आहे तर ती मी दाखवली नाहीये. अरे देवा, <laughs> मी हो का इथले नाही हो, तिथले दुसरे घेतलेले आहेत, खड्यांचे आहेत माहित आहे का. दुसरे खूप छान आहेत. कमेंटला वेळ नाही ना, एक कमेंटला वेळ नाहीये तुम्हाला आणि व्हिडिओ पाहायला बोलता, तेवढा व्हिडिओ तरी कधी पाहणार मग तुम्ही मोठा सांगा. दीपकगिरी काही काही वस्तू जर का आपल्याला फिरायच्या असेल ना तर त्या व्हिडिओच्या नादामध्ये फिरणं होतंय. व्हिडिओच्या का नादामध्ये आपण भरपूर गोष्टी ज्या आहेत तर मिस करतो माहित आहे का. असतो मी ओके, लाईक नसते मग व्हिडिओला दीपकगिरी. <laughs> करता की नाही सांगा. शॉर्ट बघितल्यावर असते बघा, त्यानंतरच मला कमेंट आल्यावर समजते की हा आज गडे दीपकगिरीने बघितला आहे काय की व्हिडिओ असा आहे. पण एक सांगू का, कधी <laughs> स्वप्नामध्ये का स्वप्नात का दीपकगिरी <laughs> सांगा. रेंज आहे का मला सांगा, मला रात्री पण यायचं आहे तर त्यामुळे जे आहे ते स्वामीनी रात तर कोणीच आलं नाहीये तुमच्याशिवाय. दोघ जण दिसतायत पण कोणी बोलत नाही. असं आहे, असं होऊन चाललंय माझं माहिती आहे का. रेग्युलर मी ना हे घेत नाहीये, लाईव्ह घेत नाही ना, तर तिकडं पण व्ह्यू जे आहे तर खूप डाऊन चाललेले आहेत असं आहे. नाही हो, होणार आहे. <laughs> तरी चालेल, तुम्हाला दिसेल का मग? आहे नेटवर्क आहे हो. <laughs> तुम्हाला दिसेल का माझ्या स्वप्नात? <laughs> वायफाय आहे पण इथं बसून काय करू मला सांगा, फक्त दोनच व्ह्यूज आहेत असं आहे. वायफाय चालू आहे दीपकगिरी, त्याशिवाय माझे व्हिडिओ होतील का मला सांगा आता तुम्ही. हा होतील का? आमच्या मुलीचा डान्स चालू आहे दीपकगिरी इकडे. चहा घेतला का तुम्ही? मी पण आहे. अरे वा, मी म्हणलं दोन व्ह्यूज आहेत तेव्हा मला वाटलंच होतं की ताई असणार. धन्यवाद ताई. तुम्हाला कसं कळालं की मी ह्याला आहे मला सांगा. कुठे जाणार आहे? दोन कुठेच नाही जाणार आहे मी. रेखाजी welcome असं दीपकगिरी म्हणत आहेत. आम्ही कुठे जाणार नाहीत माहित आहे का?
नमस्कार दीपक, असं रेखाताई म्हणत आहेत. धन्यवाद रेखाताई, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. माहित आहे का मला संध्याकाळी बी यायचं आहे आज. <laughs> आता खूप दिवस झाला तिकडे लाईव्ह घेतली नाहीये मी. मेंबर आले, हा आले, मला पण खूप खुशी झाली माहित आहे का. <laughs> असं आहे रेखाताई, तुम्हाला सांगू का एक आता इथे कुपनवाली आली होती. <laughs> तुम्ही असला तर पाहिलीच असल. मला म्हणत होती वस्तू घ्या म्हणून. मी म्हणलं नको बाबा, मी लय फसले आहे वस्तू घेऊन, कारण की वस्तू मोठ्याचं स्वप्न बघतात. आणि येते बरोबर, काय हरकत नाही माहित आहे का. असं झालं होतं, म्हणून म्हणलं जाऊ द्या आता काय करणार, दुसऱ्याला हे गेलंच नाही वाटत. कोण कोण दीपकगिरी? अहो असं काय बोलताय, कशाने तुम्ही येडे आहेत सांगा. ओ असलं काही नाहीये दीपकगिरी, गैरसमज आहे हा तुमचा. गैरसमज आहे. नाही दीपक बरोबर आहे, लाडच ब्लॉग बरोबर आहे. त्यांचा गैरसमज होत आहे बघा रेखाजी आणि तुम्ही नाही. नाही नाही दीपकगिरी, खरंच तुम्ही आता मात्र गैरसमज मध्ये हे झालो आहेत माहित आहे का. सांगितलं की दीपकगिरी त्यांनी की त्या पुण्याला राहतात म्हणून सांगितलं आहे त्यांनी. तुम्हीच मला असं वाटतंय की हे होत नाही. सांगा आता. बरं चला, मी पाच दहा मिनिटं तिकडंच लाईव्ह चालू करते. येता का रेखाताई, येता का तिकडे सांगा. सानियावर घेते दोन मिनिटं मी. तिकडे तरी थोडे मेंबर आले तर आले, चालेल का? तुम्ही पुण्यात तर हो हो ओके ओके, या या नक्कीच या. फ्रेंड आणि <laughs> बरोबर आहे, या तिकडे, मी जे आहे तिकडेच येते.